सिद्धेश्वर विद्यालय यावली, इयत्ता 5वी ते 10वीसाठी विषय भूगोल, घटक महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्राचा भूगोल. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्यात किती प्रशासकीय विभाग आहेत? पर्याय 1 5, 2 6, 3 8, 4 4. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 6 विभाग. प्रश्न दुसरा, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? पर्याय 1 शेकरू, 2 वाघ, 3 हरिण, 4 काळवीट. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे शेकरू. प्रश्न तिसरा, NDA महाराष्ट्रात टिंबटिंब या ठिकाणी आहे. पर्याय 1 मुंबई, 2 नाशिक, 3 नागपूर, 4 पुणे. बरोबर उत्तर आहे पुणे. प्रश्न चौथा, महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ टिंबटिंब चौरस किलोमीटर आहे. पर्याय 1 3,70,267, पर्याय 2 3,15,745, पर्याय 3 3,07,713, पर्याय 4 3,05,713. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रात सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प टिंबटिंब येथे आहे. पर्याय 1 तुर्भे, 2 साक्री, 3 पारस, 4 फेकरी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे साक्री. प्रश्न सहावा, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? पर्याय 1 एस सुब्रमण्यम, 2 वर्गीस कुरियन, 3 MS Swaminathan, 4 Vasantrao Naik.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे MS Swaminathan. प्रश्न सातवा, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? पर्याय 1 7020, 2 720, 3 820, 4 800. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे 720 किलोमीटर. प्रश्न आठवा, कोराडी व खापरखेडा हे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहेत? पर्याय 1 पालघर, 2 ठाणे, 3 चंद्रपूर, 4 नागपूर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे नागपूर. प्रश्न नववा, महाराष्ट्र राज्याचा राज्य पक्षी म्हणून कोणता पक्षी ओळखला जातो? पर्याय 1 हरियाल, 2 चिमणी, 3 मोर, 4 पोपट. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे हरियाल. प्रश्न दहावा, महाराष्ट्रात नारळ संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय 1 सोलापूर, 2 मोहोळ, 3 श्रीवर्धन, 4 भाट्टे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे भाट्टे. प्रश्न 11वा, महाराष्ट्र राज्यातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? पर्याय 1 साल्हेर, 2 महाबळेश्वर, 3 हरिश्चंद्रगड, 4 कळसुबाई. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे कळसुबाई. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.